मंत्री छगन भुजबळ यांच्या वाढदिवसानिमित्त ज्ञानाच्या भेटीचा उत्सव. मंत्री छगन भुजबळ यांचा वाढदिवसानिमित्त वाचन संस्कृतीची होणार जागृती. वाढदिवसाच्या निमित्ताने शुभेच्छारूपी मिळालेली पुस्तके जिल्ह्यातील वाचनालयांना देण्यात येणार. ऑक्टोबर राज्याचे अन्न, नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण मंत्री छगन भुजबळ यांचा 15 ऑक्टोबर 2025 रोजी 79वा वाढदिवस हा साधेपणाने साजरा होणार आहे. त्यांच्या या वाढदिवसाच्या निमित्ताने वाचन संस्कृतीच्या जनजागृतीसाठी ज्ञानाच्या भेटीचा उत्सव साजरा करण्यात येणार आहे. या वाढदिवसानिमित्त भुजबळ फार्म कार्यालय, नाशिक येथे सकाळी 9 ते दुपारी 2 या वेळेत कार्यकर्ते, पदाधिकारी आणि शुभेच्छुकांची भेट घेऊन सदिच्छा स्वीकारणार आहेत. परंतु यंदाचा वाढदिवस हा केवळ शुभेच्छांचा कार्यक्रम असून ज्ञान आणि संस्काराचा उत्सव ठरणार आहे. माजी खासदार समीर भुजबळ यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने शुभेच्छुकांनी पारंपरिक भेटवस्तूंची ऐवजी पुस्तके भेट देण्याचा उपक्रम मोठ्या उत्साहात साजरा केला होता. त्यावेळी विविध विषयांवरती शेकडो पुस्तके जमा झाली होती आणि त्यातूनच एक समृद्ध साहित्य संग्रह तयार झाला. तो संग्रह पुढे वाचनालयांना भेट देण्यात आली. ही कृती म्हणजे ज्ञानदानाच्या संस्कृतीचा सुंदर नमुना ठरली. त्यानुसार मंत्री छगन भुजबळ यांचा यंदाही वाढदिवस हा उपक्रम पुढे नेण्याचा निर्णय घेतला आहे. त्यामुळे फुलांचा गुच्छ किंवा शाल न आणता पुस्तक भेट देऊन द्यावी, असे आवाहन मंत्री छगन भुजबळ यांच्या कार्यालयाच्या वतीने कर. पुस्तक भेट उपक्रमातून जमा होणारी सर्व पुस्तके ग्रामीण भागातील वाचनालयांना भेट देण्यात येणार आहेत. अनेक ग्रामीण तरुणाईला, विद्यार्थी वर्गाला आणि वाचनप्रिय समाज घटकांना त्यामुळे ज्ञानाचे नवे दरवाजे उघडतील. आजच्या काळात मोबाईलच्या पडद्यावर अडकलेले मन पुन्हा एकदा पुस्तकांच्या पानाकडे वळावे, वाचनातून विचार आणि विचारातून परिवर्तन घडावे, हाच या उपक्रमाचा खरा हेतू आहे. वाचन संस्कृतीचा प्रचार आणि प्रसार करण्याचा हेतू मंत्री छगन भुजबळ यांनी वाढदिवसाशी जोडला आहे. तो समाजात एक प्रेरणादायी आदर्श ठरेल. याचे संपूर्ण आयुष्य हे सदैव समाजासाठी काहीतरी देण्याच्या वृत्तीने प्रेरित राहिले आहे. याचा वाढदिवसाच्या निमित्ताने हीच भावना पुस्तकांच्या रूपाने ते जनतेपर्यंत पोहोचत आहेत. म्हणून सर्व जनतेच्या वतीने आणि पदाधिकाऱ्यांच्या वतीने नामदार मंत्री छगन भुजबळ साहेब यांना वाढदिवसाच्या पुनश्च शुभेच्छा. धन्यवाद. मंत्री छगन भुजबळ यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा. शुभेच्छुक श्री वसंत पवार, येवला विधानसभा अध्यक्ष, श्री साहेबराव मढवई, येवला तालुका अध्यक्ष, ज्ञानेश्वर शेवाळे, येवला कार्याध्यक्ष आणि येवला लासलगाव मतदारसंघ तसंच जिल्ह्यातील सर्व पदाधिकारी आणि नेतेगण, नागरिक व भुजबळ प्रेमींनी नामदार मंत्री छगन भुजबळ यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा, हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक माजी नगराध्यक्ष शेख हुसेन बाबूलाल.